नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत उन्हाळी स्पेशल असं कैरीचं पन्हं. तर चला, ऑथेंटिक पद्धतीने कैरीचं पन्हं कसं बनवायचं, अगदी साखर न वापरता गुळाचं कैरीचं पन्हं अगदी सुपर टेस्टी अँड डिलिशियस आणि अगदी झटपट होणार आहे. तर चला, वेळ न घालवता भरपूर असे टिप्स आणि ट्रिक मी सांगणार आहे, तर नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा शेवटपर्यंत. तर हे बघा, हे तर मी घेतल्या आहेत अर्धा किलोच्या 2 कैऱ्या. ही आहेत तोतापुरी कैरी, एक आहे छोटी एक आहे मोठी. आता जशी तुम्हाला भेटेल तशी तुम्ही घेऊ शकता, पण ही कच्ची असायला हवी, पिकलेली नसावी. असं कुकरचं भांडं घ्यायचं ज्याच्यामध्ये मावतील असं. तर ह्या 2 कैऱ्या मावत आहेत, बट ठीक आहे, आता कैऱ्या थोड्या वाकड्या तिकड्या तर चालतं. तर हे बघा, तर हे कैऱ्या ज्या आहेत त्या मी न धुता नाही घेतल्या, स्वच्छ धुतल्या, त्याला ड्राय होऊ दिल्या, त्याला सुती कापडाने पुसून घेतल्या आणि मग शिजवत आहे. म्हणजे अगदीच शिजवताना ह्याला पाण्याचा थेंब नको आहे. कुकरच्या भांड्यात मी पाणी टाकलेलं नाही, नुसत्या कैऱ्या ठेवलेल्या आहेत. आता कोणताही कुकर घ्या. आता इथं एक टिप मी तुम्हाला देते, तर कोणतंही कधीही तुम्ही कुकर वापरताल तर त्याची गॅस्केट काढून धुवायचं प्रत्येक टायमाला दररोज. आणि जेव्हा त्याला लावताल तेव्हा गॅस्केट न लावता त्याला ठेवायचं. जेव्हा तुम्हाला वापरायचं आहे तेव्हा त्याला गॅस्केट लावा. ह्याच्याने काय होतं की एकतर आपलं वॉल किंवा गॅस्केट खराब होत नाही आणि आपलं कुकर बराचसा दिवस चांगलं टिकतं, म्हणजे चालतं. आता इथं मी ठेवली कुकरची जाळी, जी आपल्याला कुकरसोबत येते. त्याच्यात टाकले मी 2 ग्लास पाणी, 1.5 ते 2 ग्लास पाणी तुम्ही मापून घेऊ शकता, किंवा तुमचा कुकर उंच असेल, आता माझा फ्लॅट आहे त्यामुळे पसरट आहे, तर हे बघा, कमीत कमी 1 ते 1.5 इंच पाणी ठेवायचं आहे, 1 इंच खूप झालं. आणि मग त्या स्टँडवरती ठेवलं मी, म्हणजे जाळीवरती ठेवलं आपलं कुकरचं भांडं. कुकरच्या भांड्यात मी पाणी टाकलं नाही, कुकरच्या खाली टाकलं पाणी, म्हणजे भांड्याच्या खाली बॉटमला. आणि आत्ता ह्याला काढायचं आपल्याला 2 शिट्ट्या किंवा स्लो गॅसवरती 15 ते 20 मिनटं. फुल गॅसवरती मी 2 शिट्ट्या काढते, अगदी साधं सोपं गणित आहे. 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कुकर थंड होऊ द्यायचं पूर्णपणे, रिलीज झालं, शिट्टी पूर्णपणे निघाली की मग झाकण उघडायचं. आता हे मी लगेच नाही उघडलेलं, कमीत कमी अर्धा तास मी थांबले गॅस बंद केल्यावरती. आणि आता ह्याला काढायचं कसं ते ट्रिकी आहे, सांडशीने भांडं काही येत नाही. तर चला आता एक जुगाड लावते. आता चिमट्याने पण कैरी येत नाही, कारण की कैरी जाड आहे. अगदी झटपट तुम्हाला सांडशीचा उलटा उपयोग सांगते. बघा, चिमट्यासारखे आपले सांडशी काम करते. ही ट्रिक मी तुम्हाला अंडं बॉईल करतानाही दाखवली होती की बॉईल अंडं कसं काढायचं पाण्यातून, गरम पाण्यात हात न घालता. तर आहे ना अगदी छान आपल्या सांडशीचा उपयोग. आणि भांडं तुम्ही बघितलं, मी अगदी सहज उचललं. असंही आपण भांडं उचलू शकत होतो, पण भीती वाटत होती की गरम आहे की काय, कारण की कुकर बाहेरून गरम आहे आणि आतून तो थंड झालेला आहे.
तर हे बघा, पाणी किती राहिलं, अगदी एक ग्लास पाणी आहे इथं आणि एक अर्धा ग्लास आटलेलं आहे. तर जे कुकरच्या भांड्यात पाणी ते कैरीचं शिजलेलं जे पाणी आहे ते लागलं तर आपण नक्कीच वापरू, पण इथं लागणार नाही आपल्याला पाणी. तुम्ही ते पाणी डाळ वगैरे किंवा रसा वगैरे करताना नक्कीच वापरू शकता, आंबट पाणी इथे. आता इथं छान शिजलेली कैरी, बट इथं तुम्हाला आता एक ट्रिक सांगते बघा. आता जसं आपण बटाटेही करतो बॉईल, तर एक बटाटा थोडा नरम राहतो, एक बटाटा सेमी बॉईल होतो. अगदी तसं झालं इथंही छान बॉईल तर झालेली आहे, बट ह्याची साल काढायला थोडंसं ट्रिकी आहे, त्यामुळे सुरीने काढायची, म्हणजे अगदी चिपकलेली साल आहे त्यामुळे, नाहीतर पटकन निघते. जर ही ट्रिक तुम्हाला म्हणजे नसेल पटत किंवा गोंधळ वाटत असेल तर अगदी साधं सोपं की कैरी टाकताना तुम्हाला अगदी त्याला हलक्या वरच्या सालीपुरतीच 2-3 रेघा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे सुरी मारून घ्यायची आहे की ती साल पटकन निघून येईल. आता हे बघा, दोघी साली मी काढल्या आणि आता तुम्हाला भेटते हे बघा, पूर्ण ह्याचा गर काढायचा सुरीने. आता सुरी मी तुम्हाला सांगते की अगदी शार्प नाही घ्यायची किंवा अगदीच बोथट नाही घ्यायची, म्हणजे नॉर्मल घ्यायची, ज्याला मध्यम धार असेल, म्हणजे आपल्या हाताला इजा होणार नाही आणि जे पल्प आहे तोही अगदी इझिली काढता येईल. आता तुम्ही बघितलं, पहिली जी कैरी होती ती अगदी सेमी बॉईल होती, म्हणजे जो कडक बटाटा बॉईल होतो ना तसा. आणि दुसरी कैरी बघा किती स्मूथ विदाऊट सुरी मी पूर्णपणे गर काढलेला आहे आणि अगदी त्याची कैरी म्हणजे कैरीची कोयीसुद्धा. तर हे बघा, पूर्ण पल्प इथं काढून रेडी आहे. आता साधारण हा पल्प आहे 1 ते 1.5 वाटी. आता बघूया आपण ह्याला मिक्सरमध्ये मी बारीक करते. तुम्हाला हवं तर तुम्ही किसणीने किसू शकता, जो जाड किंवा जो अर्धवट कैरी शिजलेली आहे त्याला. बट इथं मी काय केलं, साधं सोपं उपाय की याला मिक्सरमध्ये बारीक केलं एकसारखं दोघांना, म्हणजे दोघं छान एक जीव झाले, दोघी कैऱ्या मी म्हणते. आता इथं आपण गुळाचा अजिबात वापर नाही केला. हे बघा, इथं रेशो घेतलेला आहे मी. आता जितकी कैरी असेल तितकंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता इथं माझ्याकडे चिरून ठेवलेलाच गूळ आहे, रोजच्या वापरण्यासाठी मी चिरून ठेवते. ते बघा, सिमिलर रेशो आहे, अगदी हे चिकट आहे त्यामुळे मी घडीघडी मला हात धुवावं लागतं. तर ही जी कैरी आहे ती थोडंसं गर चिकट आहे त्यामुळे मी थोडंसं कमी घेतलं, लागेल तर आपण एक्स्ट्रा गूळ 3-4 चमचे घालू शकता. तर हे बघा, ह्याला असं पसरट ताट घ्यायचं, खोलगट ताट कोणतंही घ्या आणि त्याच्यामध्ये हे गर आणि गूळ घालायचा आणि छानपैकी फेटून घ्यायचं किंवा फेसून घ्यायचं किंवा फेटून घ्यायचं, <laughs> चमच्याने याला मस्तपैकी रगडायचं, एकजीव होऊ द्यायचं याला. हे जेव्हा एकजीव होईल, जेव्हा गूळ छानपैकी विरघळून येईल, त्याच्यामध्ये टाकायचं इलायची पावडर, जे कुटलेली इलायची पावडर आहे ती. आणि बनवताना आपल्याला टाकायचं किंचित मीठ, आत्ता नाही टाकायचं मीठ, आत्ता तुम्ही मीठ टाकून ठेवलं तर अगदी त्याला पाणी सुटेल. आणि हवाबंद डब्यामध्ये असं भरून ठेवायचं. हे कधी जेव्हा ह्याचा कलर बदलतो किंवा गुळाच्या सगळ्या गाठी मोडतील ना, अगदी त्या मिनटाला, म्हणजे 5 ते 6 मिनटात लगेच एकजीव होतं गुळ आणि कैरी. अगदी साधं सोपं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याला बाहेरही ठेवू शकता. 4 ते 5 दिवस बाहेर टिकतं विदाऊट फ्रीज. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 1 महिना आणि फ्रीझरमध्ये ठेवलं तर अगदी 1 वर्ष तुम्ही आरामात हे वापरू शकता. आता हे बनवायचं कसं, तर चला बघूया. खूप साधं सोपं आहे. कसं बनवायचं, एका ग्लासामध्ये घ्यायचं मस्तपैकी चिल्ड वॉटर, म्हणजे अगदी गार पाणी, जसं तुम्हाला सहन होईल त्यापर्यंत गार पाणी तुम्ही घेऊ शकता. आणि एक चमचाभर आपलं मिक्स टाकायचं, कैरीचं पन्हचं मिक्स, पन्ह मिक्स. आणि ह्याच्यानंतर अजून तुम्हाला आवडेल तर ह्याच्यात काळं मीठ टाकायचं, अगदी इन्हॅन्स होते चव. ऑप्शनल आहे त्यामुळे मी दाखवलं नाही. अगदी चिमूटभर टाकायचं. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते आता. अगदी पूर्ण मिक्स होऊ द्यायचं आणि मग टाकायचं. मीठ टाकलं की मीठसुद्धा थोडंसं मिक्स करून घ्यायचं, एक स्टर मारायचा. आणि ह्याच्यानंतर आता हवं तर तुम्ही आईस क्यूबसोबत ह्याला नक्कीच सर्व करू शकता. तर इथं मस्तपैकी काही बर्फाचे खडे ॲड करायचे आणि सर्व करून रेडी आहे. तर चला टेस्ट करूया. परफेक्ट, अगदी उत्तम झालेलं आहे. तर चला तुम्ही या उन्हाळ्यामध्ये अगदी असं पारंपरिक कोल्ड्रिंक नक्की बनवा, कैरीचं पन्ह. आता सीझन आहे तर सीझनल कोल्ड्रिंक किंवा सीझनल फ्रूट आपण खातो तसंच हे कैरीचं पन्ह बनवणं गरजेचं आहे. जसं तुम्ही बघितलं मी अर्धा किलो कैरीमध्ये पाव किलोच कैरीचं पन्ह झालेलं आहे. एक साधारण रेशो तुम्हाला कळाला असेल. 1 किलो आणले तुम्ही कैरी तर त्याचा अर्धा किलो होईल. तर ह्या रेशोमध्ये अगदी वर्षभर काय महिनाभर नाही टिकणार आहे, म्हणजे अगदी इतकं झटपट आवडेल ना की झटपट संपेल. अगदी 2 ते 3 दिवसाच्या आत हे संपणार आहे, ह्याची मी तुम्हाला शाश्वती देते, गॅरंटी देते. तर पटकन जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. आणि बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.